बीड जिल्ह्यात आज एक धक्कादायक आणि रहस्यमय घटना उघडकीस आली असून संपूर्ण शासकीय यंत्रणेत आणि नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. गेल्या 24 तासापासून बेपत्ता असलेल्या वरिष्ठ GST अधिकाऱ्यांचा मृतदेह अखेर त्यांच्या स्वतःच्या कारमध्ये आढळून आला आहे. हा मृत्यू नैसर्गिक आहे, अपघाती आहे की त्यामागे काही वेगळं षडयंत्र आहे, याबाबत अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. सचिन नारायण जाधव, वय 45, हे बीड येथे वास्तव्यास होते आणि वस्तू आणि सेवा कर विभागात महत्त्वाच्या पदावर कार्यरत होते. शुक्रवारी रात्री ते घरातून बाहेर पडले, मात्र त्यानंतर ते घरी परतलेच नाहीत. वेळ निघून गेल्यानंतरही संपर्क होत नसल्याने कुटुंबियांची चिंता वाढत गेली. संपूर्ण रात्र आणि पुढील दिवसभर नातेवाईकांनी त्यांचा शोध घेतला, पण कुठेही काहीही माहिती मिळाली नाही. अखेर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात त्यांचा बेपत्ता असल्याची अधिकृत तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलीस शोध मोहीम सुरू असतानाच शनिवारी दुपारी धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गालगत कपिलधारा कमानीजवळील सर्व्हिस रोडवर एक कार संशयास्पद अवस्थेत उभी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. स्थानिक ग्रामस्थांनी ही माहिती बीड ग्रामीण पोलिसांना दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. कारची तपासणी केली असता आतमध्ये सचिन जाधव यांचा मृतदेह आढळून आला. महामार्गालगत अशा अवस्थेत एका जबाबदार शासकीय अधिकाऱ्यांचा मृतदेह सापडल्याने परिसरात मोठी गर्दी जमली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून कारमधून काही पुरावे मिळतात का, याची सखोल तपासणी सुरू आहे. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी बीड जिल्ह्यात सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. या प्रकरणात अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. जाधवर यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला? ते रात्री कोणाला भेटायला गेले होते? त्यांच्यावर कोणतं मानसिक आणि कामाचं दडपण होतं? हा घातपाताचा प्रकार आहे का? नातेवाईकांकडून संशय व्यक्त केला जात आहे असून CCTV footage आणि कॉल रेकॉर्ड्स तपास करून मागणी करण्यात आली आहे. कर्तव्यदक्ष आणि जबाबदार अधिकारी असलेल्या व्यक्तीचा असा अंत झाल्याने बीड जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. शवविच्छेदन अहवालानंतरच या रहस्यमय मृत्यूचं सत्य समोर येणार आहे. प्रश्न असा आहे की हा मृत्यू केवळ योगायोग आहे की यामागे दडलेलं आहे एखादं मोठं सत्य? तुमचं मत काय आहे?
अधिक अपडेटसाठी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.